नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज गुरुवार विशेष श्री संत गजानन महाराजांचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुने पेरला गहू, माझ्या गुरुने पेरला गहू, साधू संत घाला जेवू हो वारीला चला. साधू संत घाला जेवू हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुने लावला ऊस, माझ्या गुरुने लावला ऊस, साधू संत पीती रस हो वारीला चला. साधू संत पीती रस हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुने पेरली मेथी, माझ्या गुरुने पेरली मेथी, ऐका गुरुनामाची पोथी हो वारीला चला. ऐका गुरुनामाची पोथी हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला.
माझ्या गुरुने पेरली साळ, माझ्या गुरुने पेरली साळ, गुरुनाम घेता वाजवा टाळ हो वारीला चला. गुरुनाम घेता वाजवा टाळ हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नांगर धरा हो वारीला चला.